रामराम शेतकरी बांधवांनो, जमिनीत पाणी शोधण्यासाठी आपण काय काय करत नाही, वेगवेगळ्या पानाडी, वेगवेगळ्या तंत्रज्ञान, वेगवेगळ्या मशिनी, हे सगळं. आणि कोणाला वाटतं की पाणी लागावं नाही? एखादी विहीर किंवा बोर खांदत असताना आपल्याला पाणी लागावं असं वाटतं, कारण की पाण्याशिवाय शेती नाही असं आपण म्हणतो. आणि त्याच्यामुळेच या पाण्याच्या शोधात बराच पैसा शेतकरी खर्च करत असतो. विहीर खांदताना, बोर खांदताना हाच पैसा जर व्यर्थ गेला, तिथं पाणी लागलं नाही तर शेतकऱ्याची खूप निराशा होऊन जाते. परंतु तेच पाणी शोधण्यासाठी एक प्राचीन शास्त्र वापरलं जायचं. त्याचा बऱ्याचदा उल्लेख आपल्या चॅनलवरती सुद्धा केला आहे मी. बृहसंहिता नावाच्या ग्रंथात दकार्गल नावाचा अध्याय, तर त्या अध्यायात बरेच या सगळ्या गोष्टींविषयी चर्चा केली. वेगवेगळे पॉईंट जे आहेत वावरातले, वेगवेगळी झाडं असतील, वारुळं असतील, या सगळ्यांवरनं ते पॉईंट ठरवले जातात. तर तेच पॉईंट समजून सांगणं चालू आहे. आत्तापर्यंत आपण बरेच त्याच्यावर व्हिडिओ बनवले. आज नववा श्लोक आपण घेतलेला आहे दकार्गल नावाच्या अध्यायातला, आणि त्या अध्यायातला हा नववा श्लोक, त्याचा अर्थ तुम्हाला समजून सांगणार आहे, पाण्याचा पॉईंट तुम्हाला समजून सांगणार आहे. चला सुरू करूया. सगळ्यात पहिल्यांदा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला हा श्लोक एकदा वाचून दाखवतो. जंबू वृक्षस्य प्राग वाल्मिको यदि भवेत समीपस्थ तस्माद दक्षिण पार्श्वे सलिल पुरुषद्वय स्वादु. ते संस्कृतमध्ये असल्या कारणानं कधी कधी उच्चाराला घोळ होऊ शकतो बांधवांनो, पण तरी अर्थात मात्र काही घोळ होऊ देणार नाही. तर काय सांगतो हा 9 क्रमांकाचा श्लोक, बृहसंहिता नावाच्या ग्रंथातला दकार्गल नावाच्या अध्यायातला हा 9 नंबरचा श्लोक काय सांगतोय? जंबू वृक्षस्य, जंबू म्हणजे जांभळ, जांभळ आपल्याला पटकन लक्षात येत आहे. जंबू वृक्षस्य, जांभळाचं झाड असेल तर प्राग वाल्मिको यदि भवेत समीपथ, म्हणजे जांभळाचं झाड, प्राग वाल्मिको, वाल्मिको म्हणजे शेतकरी बांधवांनो वारुळ आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी त्याचा उल्लेख केला. वाल्मिको म्हणजे वारुळ. एखादं जांभळाचं झाड आणि त्याच्याजवळ यदि भवेत समीपस्थ, तर जांभळाचं झाड आहे त्याच्या पूर्व दिशेला एखादं वारुळ असेल, इथं जांभळाचं झाड आहे त्याच्या पूर्व दिशेला जवळपास कुठे एखादं वारुळ असेल तर पहिल्या जी ही ओवी आहे ह्यातला, तर तो अर्थ तुम्हाला सांगतो श्लोकातला पहिल्याचा. जंबू वृक्षस्य, जांभळाचं झाड, प्राग वाल्मिको यदि भवेत समीपस्थ, जांभळाचं झाड त्याची पूर्व दिशा आणि पूर्व दिशेला जवळपास कुठे एखादं वारुळ असेल तर, अशी एखादी कंडिशन आपल्या वावरात असेल, असा एखादा पॉईंट तुमच्या शेतात असेल तर हे जांभळाचं झाड त्याच्या बाजूला वारुळ आहे असं असेल तर पाणी कुठं असतं? तस्माद दक्षिण पार्श्वे सलील पुरुषद्वय स्वादू, अशी जर कुठं कंडिशन असेल तर त्या जांभळाच्या झाडापासून दक्षिण दिशा, काय तस्माद दक्षिण, तस्माद जर अशी कंडिशन असेल तर त्याच्या दक्षिण दिशेला 3 हातावरती, तस्माद दक्षिण पार्श्वे सलील पुरुषद्वय, पुरुषद्वय म्हणजे दोन पुरुष असं माप पूर्वी घेतलं जायचं, दोन परस त्याला आपण म्हणू शकतो, पुरुषद्वय स्वादू. तर जांभळाचं झाड आहे, त्याच्या बाजूला पूर्वेला इथं वारुळ आहे, त्या जांभळाच्या झाडापासून दक्षिण दिशा मोजायची 3 हात आणि 3 हातावरती जो पॉईंट येईल इथं, तर पुरुषद्वय 2 परसावरती इथं खांदल्याच्या नंतर स्वादू म्हणजे गोड पाणी तुम्हाला मिळू शकतं.
कुठं? दक्षिण दिशेला या पॉईंटला. खरं तर शेतकरी बांधवांनो, पाणी कसं आहे हे पहिल्यांदाच या श्लोकामध्ये कळालं की स्वादू म्हणजे गोड पाणी इथं तुम्हाला भेटू शकतं. गोड पाण्याचा जर शोधत असाल, चांगलं पाणी प्यायच्या ह्या, तर इथं पॉईंट जर घेतला, इथं विहीर बोर काही जरी खांदलं तर तिथं पाणी लागण्याची शक्यता आहे. दकार्गल नावाच्या अध्यायातला हा 9 क्रमांकाचा श्लोक आहे. हे खांदत असताना आता एवढंच नाही, म्हणजे तुम्हाला वाटत असेल ही एवढीच माहिती सांगितली तर असं नाही. दकार्गल नावाचा अध्याय आहे, त्याच्यात मी हे सगळ्या गोष्टीवर व्हिडिओ बनवायचं कारणच एवढं, आणि मला वाटतं या सोशल मीडियावरती यूट्यूबवरती सगळ्यात पहिल्यांदा मला वाटतं या सगळ्या गोष्टीवरती प्रकाश रॉयल शेतकरीने टाकायचं काम केलं आहे. त्याच्यामुळे बांधवांना एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की त्यांना मला बळ मिळतं. आणि एवढंच नाही तर तिथं खांदत असताना परसा परसावरती माती कशी लागेल, त्याच्यानंतर कोणती कोणती लक्षणं काही चिन्ह सापडतील का त्याचासुद्धा उल्लेख केला. तर ह्याच पॉईंटचा म्हणजे 10 नंबरचा श्लोक पुढलाही लगेच या व्हिडिओत आपण घेतो याच्यासाठी की बाबा तिथली जी चिन्ह आहेत ते बी लगेच याच व्हिडिओत क्लिअर व्हावेत. भलेही व्हिडिओ थोडासा मोठा होईल परंतु तिथल्या सगळ्या गोष्टींविषयी चर्चा करूया. तर 10 नंबरचा श्लोक घेऊया तिथल्या चिन्हावरती प्रकाश टाकण्यासाठी. तर शेतकरी बांधवांनो, 9 नंबरचा श्लोक तुम्हाला सगळा समजला असेल, परंतु त्याच्यात 10 नंबरचा श्लोक याच्यासाठी घेतोय की ही जी कंडिशन आहे अशा पद्धतीनं जर वावरात असेल जांभळाचं झाड, त्याच्या पूर्व दिशेला वारूळ, तर दक्षिण दिशेला पाण्याचा स्रोत असतो. आणि इथं खांदत असताना खोदत असताना आपल्याला किती पुरुष दोन परसावरती पाणी लागतं, पण ते खोदताना काही कारणं किंवा तिथली लक्षणं काही चिन्ह सापडतात, ते सुद्धा दकार्गल नावाच्या अध्यायात सांगितलेले आहेत. काय चिन्ह आहे? अर्ध पुरुषेच मत्स्यच पारावत सन्निभस्य पाषाण. अर्धा परस खांदल्याच्या नंतर मासा किंवा पारव्या माशाचा रंग जसा असतो किंवा एखादा पारव्याचा रंग जसा असतो, तर त्या माशाच्या रंगाचा पारव्या कलरचा एखादा खडक किंवा पाषाण तुम्हाला सापडेल कधी? अर्धा परस खांदल्याच्या नंतर इथं. त्याच्यानंतर मृदभवती चात्रनीला, मृदभवती चात्रनीला दीर्घकालच बहुतोयम. म्हणजे काय? मृदभवती तिथं जे पाषाण लागलेलं आहे, आपल्याला माशाच्या रंगाचा म्हणता येईल किंवा पारव्या रंगाचा जो पाषाण लागलेला आहे, तर त्या पाषाणाच्या भवती माती आहे कोणत्या कलरचे? चात्रनीला. चात्र म्हणजे काळ्या, नीला म्हणजे निळ्या, काळ्या निळ्या रंगाची एक माती तुम्हाला तिथं सापडेल. दीर्घकालच बहुतोयम. आणि तिथं जे तुम्ही खांदत असताना इथं ह्या पॉईंटला जांभळाचं झाड, पूर्व दिशेला वारूळ, त्याच्या दक्षिण दिशेला जर खांदत असताना तिथं जर पाणी शोधलं तर ते एकतर गोड असेल आणि कालच बहुतोयम ते म्हणजे दीर्घकाल टिकणारं पाणी असेल, भरपूर वेळ टिकणारं पाणी असेल. असं नाही की बाबा लवकर ते पाणी जाईल, म्हणजे जास्त दिवस राहणारं पाणी, भरपूर दिवस टिकणारं पाणी त्याला म्हणू शकतो. कालच बहुतोयम असं पाणी तुम्हाला तिथं सापडू शकतं. आणि दुसरं म्हणजे ते गोड असणार आहे, स्वादू, पुरुषद्वय स्वादू, तर ते पाणी गोडसुद्धा असणार आहे. तर हे होतं जांभळाचं झाड जर शेतात असेल, तिथं वारूळ असेल तर त्याच्या बाजूला पाण्याचा स्रोत कुठं असतो, दकार्गल नावाच्या अध्यायात बृहसंहिता नावाच्या ग्रंथात आलेला उल्लेख. आणि हे सगळे काही चिन्ह प्रॅक्टिकली त्याच्यावरती चर्चा झालेली आहे. याच्यात बरेच डिटेल आणखी असू शकतात. मला जेवढं कळलं माझ्या बुद्धीला तेवढं शेतकरी बांधवांना हे सगळं सांगण्याचा मांडण्याचा प्रयत्न केला. या पद्धतीनं बरेच लोक पाणीसुद्धा पाहतात वराहमिरांच्या पद्धतीनं प्राचीन शास्त्रानुसार जे काही water science आहे त्याच्यानुसार. तर हे सगळं पाणी तुम्ही पाहून घेऊ शकता, हा पॉईंट ठरवू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे मी पाणी पाहत नाही, मी फक्त ही माहिती देण्याचं काम करतोय. शेतकरी बांधवांनो, या सगळ्या माहितीचा तुम्हाला नक्की फायदा होऊ शकतो. हे प्राचीन शास्त्र तुमच्यासमोर मांडायला चालू आहे आणि तुम्ही माझा उत्साह आणखी वाढवू शकता. त्याच्यासाठी व्हिडिओला लाईक करायची आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जमलं तर इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअरसुद्धा करायचा आहे. भेटत राहूयात. जय जवान, जय किसान, जय हिंद.